ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्रीराम हे मांसाहारी होते याचा पुरावा त्यांनी द्यावा, असे आवाहन शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी केले आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी देखील जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका केली आहे. मुघल आणि अफजल खान जितेंद्र आव्हाड यांचे दैवत. त्यांनी मुघल आणि अफजल खानांचा अभ्यास न करता श्रीराम आणि देवांचे पोथी पुराण वाचावे, असा सल्ला दिलाय.
राष्ट्रवादीचे आमदार आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी असं विधान केलं की श्री रामचंद्र हे मांसाहारी होते. त्या
ते जितेंद्र आव्हाड काहीही भटकत असतं आणि त्याला एका विशिष्ट वर्गाची मतं घ्यायची असतात. त्यामुळे तो हिंदूंच्या देवदेवतांबद्दल, शिवाजी छत्रपती महाराजांबद्दल तो नेहमी काय ना काय बोलत असतो. आता एक तर त्याच्यावर परिणाम कसा झाला माहिती आहे का, ते राष्ट्रवादी फुटल्यापासून तो स्वतःला राष्ट्रवादीचा सर्वेसर्वा समजतो. त्यामुळे दररोज आपलं प्रसारमाध्यमांसमोर येऊन काहीतरी बोलायला पाहिजे म्हणून काही बोलून जातो. पण आता त्यांनी वयाचं भान ठेवून तालतंत्र बाळगायला पाहिजे. श्रीराम हे मांसाहारी होते हे तो त्यांनी सिद्ध करून दाखवावं. त्याच्याकडे जर काय पुरावे असतील तर त्यांनी ते सिद्ध करून दाखवावं, नाही तर उगाच कोण एका वर्गाच्या भावना भडकवण्याचं काम करू नये त्याने. तर स्वतःला एवढा मोठा नेता समजतं तर हे चुकीचं आहे ते.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.